नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बनवणार आहोत चिवडा. तर लास्ट टाइम मी पोह्याचा चिवडा शेअर केला होता. तर आता मी आपला जो नॉर्मल भडंग किंवा मुरमुरे म्हणतात, तर त्याचा मी चिवडा करणार आहे. पण हा चिवडा म्हणजे थोडंसं आपण त्याच्यामध्ये आंबट गोड किंवा आपण बाहेर जे लेमन भेळ खातो ना त्या पद्धतीचा. सो मी हा काय केला, छान असा तो जो आपला चिवड्यासाठी आणलेला मुरमुरा होता तो चाळून घेतला, निसून घेतला. त्यानंतर ना त्याला थोडंसं आता मी काय करते आहे, कढईमध्ये नॉर्मल गरम करते आहे किंवा भाजते आहे, जेणेकरून तो कुरकुरीत राहील किंवा कडक राहील. भाजून झाल्यानंतर थोडा थोडा करून भाजायचा आणि त्यानंतर पुन्हा मी तो काय केला, एका मोठ्या पातेल्यात काढलेला आहे. आता एक एक करून सगळ्या वस्तू आपण तळून घेणार आहोत आणि ह्या वस्तू आपण एक एक करत त्या चिवड्यामध्ये ॲड करणार आहोत. आता सगळ्यात अगोदर काय करते की एक कढई ठेवते, त्यात ऑइल घेते ह्या सगळ्या वस्तू तळण्यासाठी. ऑइल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर ना आता मी त्याच्यामध्ये थोडेसे काजूचे काप करून घेतलेले टाकण्यासाठी. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकावेत, आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल. आता ह्या चिवड्यामध्ये तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी, शेंगादाणे झालं किंवा अजून डाळ डाळ झाली, तुम्हाला जे आवडते त्यानुसार तुमच्या चॉईसनुसार तुम्ही ह्या गोष्टी ॲड करू शकतात, कमी जास्त ॲड करू शकतात. आता मी तुम्हाला मागच्याच वेळेस बोलले होते की मी 2-3 प्रकारचे चिवडे केले होते. तर लास्ट टाइम मी पातळ पोह्याचा चिवडा शेअर केला होता, यावेळेस मी थोडंसं लेमन भेळ टाईप चिवडा शेअर करते आहे. तर त्यासाठी थोडेसे काजू, त्यानंतर शेंगदाणे, मग खोबरं आपण तळून घेतलेलं आहे, त्यानंतर डाळ जी आपण घालतो त्यामध्ये चिवड्याची किंवा फुटाणाची डाळ असते, तर ती सुद्धा मी छान पद्धतीने तळून घेतलेली आहे. आता एक एक करून हे सगळं काय करूयात, ताटात काढूयात, त्याला थोडंसं थंड होऊ देऊयात की त्याचे थंड होण्याची आपण वाट बघूयात. आणि एकदा का ते थंड झालं त्यानंतर आपण आपल्या चिवड्यामध्ये ते ॲड करणार आहोत. आता हे सगळं जोपर्यंत आपलं तळतंय तोपर्यंत मी काय केलं होतं की हळूहळू लसूण वगैरे भरपूर सोलून ठेवला होता. ज्यावेळेस तुम्ही चिवडा बनवणार असाल तर त्यात भरपूर प्रमाणात जर लसूण घातला तर तो चिवडा फार छान टेस्ट देतो. आता लसूण कसा घालायचा, कुणी चिरून घालतं म्हणजे खुडून घालतं किंवा कुणी ठेचून घालतं, तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकतात. मी या ठिकाणी ठेचून घालते आहे. तर भरपूर असा लसूण घेतलेला आहे आपण खलबत्त्यामध्ये, त्याला व्यवस्थित ओबडधोबड थोडंसं ठेचूयात. हा जो लसूण आहे तो असा थोडासा क्रिस्पी झाला ना की छान लागतो खायला चिवड्यामध्ये. तर आता याला आपण थोडं ठेचून घेऊयात. त्यानंतर ना आपण थोडं थोडं करून काय करूयात, कढीपत्ता पण त्याच तेलामध्ये तळून घेऊयात, जेणेकरून आपल्याला ते तेल पुन्हा फोडणीसाठी यूज करायचंय, तर कढीपत्त्याचा सगळा स्मेल त्या तेलाला लागेल आणि ते तेल पण आपण यूजमध्ये आणूयात. आता याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मनुके वगैरे सुद्धा टाकू शकतात, पण आमच्याकडे शक्यतो ते गोड पदार्थ त्याच्यात प्रेफर केले जात नाही, त्यामुळे मी मनुके वगैरे काही टाकलेले नव्हते. चला तर आता छान पद्धतीने जो कढीपत्ता आहे तो तडतडू द्यायचा, त्यानंतर छान असा कडक होऊ द्यायचा. कढीपत्ता हा चिवड्यामध्ये असा कुरकुरीत लागला तरच छान वाटतो, त्याच्यामुळे त्याला छान असं कुरकुरीत होऊ द्यायचं, त्यातलं पाण्याचं कंटेंट कमी होऊ द्यायचं. कधी-कधी असं होतं की चिवडा करतो पण नंतर तो नरमला जातो. तर सगळ्यात पहिल्यांदा काय, जे काही तुम्ही तळाल ते चांगलं कुरकुरीत तळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यात पाण्याचं कंटेंट राहणार नाही. मुरमुरे सुद्धा तुम्ही व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि त्यानंतर छान चिवडा मिक्स केल्यानंतर ना लगेचच तो चिवडा आपल्याला काय करायचा आहे, हवाबंद डब्यात ठेवायचा आहे. बघा, तळलेल्या सगळ्या वस्तू मी त्याच्यामध्ये ॲड केल्यात. त्यानंतर मी त्याच्यात थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडी पिठी साखर ॲड केली होती. आता ह्या तेलामध्ये काय करूयात, आधी मोहरी टाकली आहे, छान मोहरीला तडतडू द्या. त्यानंतर भरपूर असे जिरे मी ॲड केलेले आहेत. जिऱ्यांना सुद्धा छान त्याच्यामध्ये फ्राय होऊ देत, त्याचा वास सगळीकडे लागू देत. त्यानंतर आपण जो ठेचलेला लसूण होता तो मी ॲड केला आहे. तुम्ही जर कट करून घालणार असाल तरीही ओके, तर तुम्ही तो कट केलेला लसूण त्यामध्ये घालू शकतात. आता मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची खुडून घालते आहे, तर ती सुद्धा मी त्याच्यामध्ये परतलेली आहे. तुम्हाला तिखटासाठी तुम्ही लाल तिखट किंवा तुम्हाला जे हवंय प्रेफर करण्यासाठी मसाला जो काय आपण बाहेरून आणतो चिवड्याचा तो यूज करू शकतात. त्यानंतर मी हिंग टाकलं होतं. हिंगनंतर मी हळद टाकलेली आहे, जेणेकरून आपल्या चिवड्याला मला येलो कलर हवा आहे, कारण मी लेमन भेळ करते, त्यामुळे मी मिरच्या यूज केलेल्या आहेत. रेड कलर त्याच्यामध्ये मी यूज केलेला नाहीये. आणि मग त्यानंतर ही फोडणी पुन्हा मी आपल्या सगळं जे मटेरियल आपण टाकून ठेवलं होतं आपल्या मुरमुऱ्यावर, त्यावरती फोडणी मी टाकली. आता लास्ट टच आपल्याला द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, सायट्रिक ॲसिड किंवा आपण जे लिंबू सत्व वगैरे म्हणतो तर ते आणलं होतं, तर ते थोडंसं मी त्यामध्ये टाकलंय, आंबट अशी टेस्ट लेमनची त्याच्यामध्ये येण्यासाठी. त्याला छान असं कुटून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी ती पावडर याच्यामध्ये काय केलेली आहे, टाकलेली आहे. आता सगळ्या वस्तू त्याच्यात एकत्रित गेल्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे चिवड्याला आणि आपली लेमन भेळ रेडी होणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर त्यावर तुम्ही बारीक 0 नंबरची शेव जी आहे ती सुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आपणही त्यामध्ये ॲड करणार आहोत. अगोदर हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया, सगळ्याला मस्तपैकी असं येलो कलर येऊ देत. छान मिक्स झाल्यानंतर ना एक दिवस व्यवस्थित गेल्यानंतर ना त्या मुरमुऱ्यांना काय होईल, येलो कलर आपल्याला दिसायला सुरुवात होईल. भेळ तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही 0 नंबरची शेव या पद्धतीने ॲड करू शकता किंवा घरी बनवलेली शेवसुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. ही तर मी बाहेरूनच परचेस केली होती. अशा पद्धतीने तुमच्या छोट्याशा भुकेसाठी असा लेमन भेळ घरच्या घरी रेडी झाली आहे. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की या पद्धतीची भेळ बनवून बघा घरी, छोट्या मोठ्या भुकेसाठी खूप फायदेशीर ठरते मुलांच्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.